शुभविवाह या मालिकेच्या तीन नोव्हेंबरच्या भागामध्ये आता आकाश आणि भूमी यांच्यासमोर तो टेप वाजत असतो की तुमचं भूतकाळातलं सत्य आम्हाला समजलेलं आहे, भूतकाळात तुम्ही ज्या काही चुका केल्या त्याचा मी साक्षीदार आहे. आणि हे सगळं ऐकल्यावरती भूमी आणि आकाश खूपच पॅनिक होतात आणि त्यानंतर ते आता तो जो काही त्यांच्या हातामध्ये डिव्हाइस आहे ते कसं बंद करायचा स्पीकर, जेणेकरून बाकी कुणी काही ऐकू नये असा आता विचार करत असतात. पण त्याच वेळेला आता तो डिव्हाइस काही बंद होण्याचं नावच घेत नसतो आणि त्यामुळे दोघं जण अधिकच पॅनिक होतात आणि कसा बंद करायचा डिव्हाइस, कसा बंद करायचा, कुणीतरी आलं तर खूप मोठा गोंधळ होईल असं म्हणत ते बंद होत नसलेला डिव्हाइस खाली फेकून देतात आणि तो डिव्हाइस फुटतो आणि बंद होतो. त्यानंतर भूमी सांगायला लागते, आकाश काय आहे हे सगळं, म्हणजे कोण आहे ती व्यक्ती आपल्यासोबत हे सगळं करणारी, म्हणजे तुला काय वाटतं की त्या दिवशी तो जो कोणी मास्क मॅन इकडे आला होता त्याने हे सगळं केलं असेल का, किंवा ती बाई कोण असेल? आकाश म्हणतो तू असं का म्हणतेस की ती बाई आहे, कारण काहीतरी साऊंड चेंजचा ट्रॅकर वगैरे लावण्यात आला होता असं मला वाटतंय, त्यामुळे ती बाई असू शकते, तो पुरुष असू शकतो, कुणीही असू शकतं. यावरती ती सांगते मग तो तो जो मास्क मॅन होता तोच असेल का, मला तर खरंच काही कळत नाहीये. त्यावरती मग आता आकाश म्हणतो भूमी तू इतकी पॅनिक होऊ नकोस. भूमी म्हणते तू मला सांग, जर त्या माणसाला आपलं सत्य माहिती आहे किंवा जर का तो आता साक्षीदार आहे या सगळ्या गोष्टींचा, तर तो इतके दिवस का बरं गप्प बसला? जर त्याला आपल्याला एक्सपोज करायचं होतंच तर त्याने इतके दिवस का नाही आपल्याला एक्सपोज केलं, तो आत्ताच्या क्षणाची वाट पाहत का बसला? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, म्हणजे इकडे सांगायला लागतो आकाश की हे बघ मला काय वाटतं माहितीये का, इतका विचार करण्याच्या पेक्षा आता आपण नॉर्मल विचार करूया. असं म्हटल्यावरती इकडे आपल्याला अपूर्वाचा सीन दाखवला जातो. अपूर्वाकडे बलदेवने वचन मागितले की तू माझ्यासाठी काहीही करू नकोस पण आकाश भूमीतला दुखवू नकोस. आता अपूर्वाला अजिबात म्हणजे तिच्याकडे कारणच नसतं की हे वचन द्यायचं नाही. मग ती बलदेवला वचन तर देते पण मनातल्या मनात ती म्हणायला लागते, बलदेव माफ कर मला, हे वचन खोटं आहे पण मी तुला खरं वचन देऊ शकत नाहीये, कारण आकाश आणि भूमी माझ्यासाठी आता इकडे खूप मोठा थ्रेट आहेत आणि मी त्यांना सोडणार नाहीये, त्यामुळे हे जे काही मी तुला वचन दिलंय ना हे वचन खोटं आहे आणि तरी सुद्धा मी तुझ्याशी हे खोटं बोलते आहे. बरं हे झाल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो बलदेव, आता काय, आता आपलं लग्न झालेलं आहे ना, मग आपलं लग्न झाल्यावरती सुद्धा आता तू माझ्यापासून काही लांब पळणार आहेस का? यावरती ती सांगते की नाही बलदेव, आज मी खरंच खूप दमलेली आहे, म्हणजे ना मला खरंच खूप आज हेक्टिक झालाय दिवस, मला कंटाळा आलेला आहे, तर आपण एक काम करूया का, आपण आता आज तरी झोपूया का? यावरती बलदेव म्हणतो ठीक आहे, तुला जर का त्रास होतोय ना तर ठीक आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस. यावरती ती म्हणते जरा हे दूध पिशील का, आणि ती त्याला दूध प्यायला देते. बरं प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना अपूर्वा बलदेववरती प्रेम करत असली तरी सुद्धा तिच्या डोक्यामध्ये नक्कीच काहीतरी हा प्रकार चालू आहे हे मात्र आपल्याला समजतं. तोपर्यंत इकडे आकाश आणि भूमी यांची वेगळीच आता इकडे हे चालू असते. आकाश आणि भूमी यांना विचार येतो की काहीतरी चुकीचं घडतंय का, म्हणजे आकाश भूमी विचार करायला लागतात आणि भूमी सांगायला लागते, आकाश आत्ता ज्याप्रमाणे त्याने आपल्याला घाबरवून सोडलेलं आहे, जर का त्याने दुसरीकडे कुठेतरी काहीतरी असे पुरावे ठेवले असतील का, म्हणजे मला असं वाटतंय की त्याने अपूर्वाच्या आणि आता या दोघांच्या खोलीमध्ये काही पुरावे ठेवले असतील का, काय वाटतं? असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागतो आकाश, भूमी मला नाही वाटत की त्यांनी अपूर्वा आणि आता इकडे अपूर्वा आणि या दोघांच्या रूममध्ये काही पुरावे ठेवले असतील, कारण कसं माहिती आहे का, जर आत्तापर्यंत त्यांना काही सापडलं असतं तर ते दोघं जण खाली आले नसते का, ते निवांतपणे झोपले, त्याचा अर्थ काय होतो? मला नाही वाटत की त्यांच्या रूममध्ये काही ठेवण्यात आले. भूमी म्हणते पण मला भीती वाटते आकाश, एक काम करूया का आपण, बाकीच्या घरामध्ये त्याने कुठे काय ठेवलं असेल जर पुरावा म्हणून दुसरं कुणाला हे करण्यासाठी किंवा आपल्याला त्रास देण्यासाठी तर तो शोधूया का, झोपण्यापेक्षा आपण हे केलेलं बरं. मग असं म्हटल्यावरती आकाश आणि भूमी दोघं जण डेस्पिरेटली घरामध्ये कुठे काय आहे, कुठे काय ठेवलंय का हे शोधण्यासाठी बाहेर पडतात आणि तोपर्यंत बलदेवला दुधामधून गुंगीचं औषध देऊन त्याला झोपवून अपूर्वा सुद्धा आता रूममध्ये खाली येते. तिच्या डोक्यात बरंचसं काही चालू असतं आणि ती आता सांगत असते, खरं सांगायचं तर मी तुला जे वचन दिलं ना बलदेव ते खोटं होतं. खरं सांगू तर माझं तुझ्यावरती प्रेम आहे, पण माझं तुझ्यावरच्या प्रेमापेक्षा जास्त आकाशवरती राग आहे आणि या कारणासाठी मी आकाशला कधीच माफ करू शकणार नाहीये. त्याने जे काही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे ना त्यासाठी मी त्याला कधीच विसरू शकत नाहीये, कारण माझ्या आयुष्यामध्ये तुझ्या प्रेमाच्या पेक्षा जास्त आकाशच्या रागाची ताकद आहे. असं म्हणत ती आता खूपच पॅनिक झालेली असते. असं काहीतरी प्रेक्षकांनो घडलेलं आहे की ज्याच्यामुळे ज्याच्यामुळे आता इकडे म्हणजे ती आकाशचा बदला घेण्यासाठी या घरात आलेली आहे. पण काय झालंय आणि आता काय घडलंय हे अजूनही आपल्याला दाखवण्यात आलेलं नाहीये. इकडे तोपर्यंत क्षितिजाला झोपवून दोघं जण आता खाली आलेले आहेत, जेणेकरून त्यांना आता काही कुठे पुरावा ठेवलाय का त्याने हे शोधायचं आहे. म्हणजे तो पुरावा जर का त्याने कुठे ठेवला असेल तर तो शोधून वेळीच नष्ट करावा, जेणेकरून कुणालाही काहीही कळणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे दोघं जण शोधण्यासाठी आलेले आहेत. सगळीकडे दोघं जण शोधाशोध करतात, इकडे काही ठेवलंय का, तिकडे काही ठेवलंय का, पण अजूनही दोघांना काहीच मिळत नाहीये आणि त्यामुळे दोघं जण खूपच पॅनिक होत आहेत. आता या रूममध्ये असेल का, त्या रूममध्ये असेल का, असं म्हणत सगळीकडे शोधाशोध होते. आणि भूमी सांगते मला खरंच कळत नाहीये, मला तर शंभर टक्के असंच वाटतंय की तो मास्क मॅन असेल ना तो सुद्धा आता म्हणजे तोच हे सगळं करत नसेल ना, मला आकाश खूप भीती वाटते. आकाश म्हणतो पॅनिक होऊन चालणार नाहीये, आपण ना शांतपणे राहूया आणि शांतपणे आता म्हणजे एक काम करूया, मला असं वाटतं की तू टेन्शन घेऊ नकोस, आपण सगळीकडे शोधूया. मग दोघं जण किचनपासून ते जिथे जिथे शक्यता आहे तिथे तिथे शोधण्याचा प्रयत्न करतात. भूमी सांगते कुणाच्या रूममध्ये असेल तर आकाश म्हणतो नाही, जर का त्याला आपल्याला घाबरवायचंच आहे ना तर तो डायरेक्ट कुणाच्या रूममध्ये नेऊन असं ठेवेल असं मला तरी वाटत नाहीये. म्हणजे मला काय वाटतं माहितीये का, त्याने आता आपल्याच दिसण्याच्या जागेवरती ठेवण्याचं काहीतरी केलं असेल, म्हणजे आपणच आता इकडे ठेवावं असं त्याची इच्छा असेल किंवा आपणच ते बघावं अशी इच्छा असणार, म्हणूनच त्याने हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे दोघं जण किचन पासून आता दुसरीकडे करायला लागतात, शोधायला लागतात. त्यावेळेला मग आता किचनमध्ये आल्यावरती कुठेच काही अजून सापडत नाहीये, या ठिकाणी ठेवलंय का, या कबर्डमध्ये ठेवलंय का. आणि त्यानंतर मग आता किचनचं कबर्ड खोललं जातं. त्यानंतर दोघं जण पाहतात कुठे आहे, त्यानंतर दोघं जण इकडे तिकडे बघतात, कुठेच काही भेटत नाही. भूमी म्हणते आकाश इकडे काही नाही, आकाश म्हणतो तिकडे पण काही नाहीये. मग दोघं जण स्टडी रूममध्ये येतात. आता इकडे स्टडी रूममध्ये आल्यावरती दोघं जण इकडे तिकडे पाहतात, जिथे कुठे शक्यता असेल तिथे पाहायला निघतात, पण आता तिथे पण कुठे भेटत नाहीये. आणि त्यानंतर दोघं जण विचार करतात की कदाचित घराच्या बाहेरच्या म्हणजे आउट हाऊसमध्ये किंवा घराच्या बाहेर कुठे आसपास असं काही ठेवलंय का, म्हणून तिकडे पाहण्यासाठी जातात. दोघं जण ज्या वेळेला ते बाहेर पाहण्यासाठी निघतात त्यावेळेला अपूर्वा खाली येते. अपूर्वा आता खाली आलेली आहे आणि ती सुद्धा इकडे तिकडे पाहते, कुणी जागं तर नाहीये ना. आणि तिला माहित नाहीये की आकाश आणि भूमी हे दोघं जण घराच्या बाहेर गेलेत. अपूर्वा बाहेर येते, सगळ्यांच्या रूमच्या इकडून टोकावून पाहते तर सगळ्यांच्या रूममध्ये आता तिला लाईट्स दिसल्यावरती, लाईट्स बंद दिसल्यावरती ती विचार करते, अरे वा हे तर खूपच छान झालंय, सगळेजण झोपलेले आहेत आणि त्यामुळे आता मला म्हणजे सगळं शोधता येईल असं म्हणत किंवा मला आता काही कुणाचं टेन्शन नाही. अपूर्वाच्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी प्लॅन असतो आणि त्यामुळे मग ती आता लगेचच म्हणजे इकडे तिकडे पाहते. आकाशच्या रूमच्या इकडे येते, त्याच्या रूमच्या बाहेरची लाईट, त्याच्या रूमच्या आतली लाईट दिसत नाही. मग ती विचार करते की तो झोपलाय, पण आकाश आणि भूमी इकडे तिकडे शोधत बाहेर पडलेले असतात हे तिला माहीत नसतं. आणि आकाश भूमी स्टोर रूममध्ये आलेत. स्टोर रूममध्ये त्या आता माणसाने काही पुरावा ठेवलाय का किंवा स्टोर रूममध्ये अजून काही गोष्टी आहेत का हे सगळं सगळं ती आता शोधण्याचा प्रयत्न करत असतात दोघं जण. त्याच वेळेला अपूर्वा आई योगेश्वरीच्या इकडे येते. आकाशभूमी स्टोर रूम मधला कोपरानी कोपरा म्हणजे हाताने धरतात, कोपरानी कोपरा शोधायला लागतात, पण त्यावेळेला आता त्यांना तिथे पण काही सापडत नाही. तोपर्यंत अपूर्वा आई योगेश्वरीच्या इथे आलेली आहे. आई योगेश्वरीच्या इकडे आल्यावरती मग आता अपूर्वा सांगत आहे की मी देवधर्म किंवा देव असं काही इतकं मानत नाहीये, पण पण आकाश आणि भूमी म्हणजे स्पेशली आकाश, आकाश तुला मानतो, तुझ्यावरती श्रद्धा आहे. इथे पुन्हा प्रेक्षकांना एक गोष्ट आपल्याला दिसते की अपूर्वाला आकाश आणि भूमी या दोघांच्या बाबतीत काहीच प्रॉब्लेम नाही आहे असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगायला लागते, म्हणजे तिला फक्त आकाशचा प्रॉब्लेम आहे आणि तिला मुळातच अजूनपर्यंत तरी कोणत्याही बाबतीमध्ये रागिणीचा खून ह्या दोघांच्याकडून झालाय याच्याबद्दलची पण प्रेक्षकांना माहिती नाहीये, कारण ती फक्त आकाशचा बदला आकाशचा बदला असंच म्हणती आहे. कारण तिला जर का सात वर्षापूर्वीचं सत्य माहिती असतं किंवा रागिणीचा बदला घ्यायला ती परत आली असती तर ती दोघांचा बदला असं म्हटली असती, पण ती दोघांचा बदला असं काहीच म्हणत नाहीये, ती फक्त आकाशचा मला बदला घ्यायचा आहे असंच म्हणते. म्हणजे हा काही वेगळाच परत मॅटर आहे. इकडे आता भूमी इकडे अपूर्वा सांगत आहे की आई योगेश्वरी, मी तुला काही इतकं मानत नाहीये, पण आकाश मात्र तुला खूपच मानतो आणि त्यामुळे त्यामुळे आता मी तुझ्या समोरच शपथ घेते आहे की मी या घरामध्ये मुळातच आलेली आहे आकाशला बर्बाद करायला आणि त्यासाठी मी आता मी निवड केलेली आहे ती म्हणजे बलदेवची. बलदेव हा माझं डिव्हाइस होतं इथपर्यंत पोहोचण्यासाठी, कारण या घरात पोहोचल्याशिवाय मला आकाशचा बदला काही घेता येणार नव्हता. पण पण मला आता आकाशचा बदला घेण्यासाठी बलदेवला डिव्हाइस करावं लागलं. हां, पण म्हणून माझं बलदेववरती प्रेम नाहीये असं अजिबात नाहीये. माझं बलदेववरती तितकंच प्रेम आहे जितकं बलदेव माझ्यावरती करतो. हो, मी बलदेववरती प्रेम करते, पण बलदेववरती प्रेम करण्याच्या पेक्षा जास्त राग मी आकाशचा करते. मला आकाशची तेवढीच नफरत आहे, त्यामुळे बलदेवच्या प्रेमावरती आकाशचा राग हा जास्त मोठा आहे आणि त्याचाच बदला घ्यायला मी इकडे आलेली आहे. आकाशने माझ्या आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त उथल पुथल करून टाकलेलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच काहीही झालं तरी आकाशचा बदला पूर्ण केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. आणि या सगळ्यामध्ये मी मुळातच आलेलीच आहे इथे आकाशचा बदला पूर्ण घेण्यासाठी. आकाशचं आयुष्य उद्ध्वस्त करेन त्याच वेळेला मी गप्प बसेन असं म्हणत ती आता आई योगेश्वरीच्या समोर आता शपथ घेती आहे की मी आकाशला बर्बाद करणार. आता अजूनही आपल्याला दाखवलं जात नाही की नक्की आकाशने तिच्यासोबत केलंय काय, पण आपल्याला पुढे जसा एपिसोड एंड होणार आहे तसं आपल्याला कळणार आहे की नक्की गुपित काय आहे ते. आई योगेश्वरीच्या समोर आता तिने आपला बदला पूर्ण करण्याची शपथ घेऊन ती आपल्या रूममध्ये गेल्यावरती आकाशभूमी हे आता स्टोर रूममध्ये शोधतायत की काही सापडतंय का, काही सापडतंय का, पण कुठेच काही सापडत नाहीये. आणि त्यानंतर मग आता ते दोघं जण पुन्हा आई योगेश्वरीच्या इकडे येतात, पण तोपर्यंत अपूर्वा तिकडून निघून गेलेली आहे. अपूर्वा तर निघून गेलेली आहे, पण या दोघांना कळतच नाहीये की आता नक्की काय घडलंय किंवा आता म्हणजे हे सगळं काय आपलं कुठेच का काही सापडत नाहीये, हे दोघांना काहीच कळत नाहीये. मग आता दोघं जण पुन्हा आई योगेश्वरीच्या इकडे येतात आणि त्यावरती आकाश म्हणतो उगाचच मला वाटते आपण पॅनिक होतोय, नाही इथे कुठेच काही ठेवलेलं दिसत नाहीये. आणि त्यावरती तो म्हणतो तो एक काम कर, आपण झोपूया, रात्र खूपच झालेली आहे, नंतर बघू ना उद्या सकाळी काय ते. मग दोघं जण झोपण्यासाठी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी भूमी तशीही खूपच अस्वस्थ असते. तिला कालचा प्रकार सारखा आठवत असतो आणि मनामध्ये एक अनामिक भीती की कुठे काही ठेवलं असेल का, कुठे काही चुकलं असेल का, आमचं शोधायचं राहिलं असेल का, असा विचार करत आता ती इकडे तिकडे पाहत असते. त्याच वेळेला मागून अपूर्वा तिच्याकडे येते आणि अपूर्वा तिला येऊन सांगायला लागते, काय ग भूमी, काय झालं, तू खूपच मला डिस्टर्ब दिसते आहेस म्हणून. यावरती भूमी म्हणते, नाही, तू मॉर्निंग वॉकला चाललीस का? अपूर्वा म्हणते, हो, पण तू का एवढी डिस्टर्ब आहेस? भूमी म्हणते, काही नाही. भूमी काही नाही जरी म्हणत असली तरी सुद्धा अपूर्वा ओळखते की काहीतरी गडबड आहे. आणि मग त्यानंतर आता इकडे अपूर्वा मॉर्निंग वॉकला जाते आणि भूमी तिचं नेहमीचं काम आता करायला लागते. आणि आता त्यानंतर अपूर्वा बाहेर गेल्यावरती आता खरं तर तिच्यासमोर मोठं सत्य येणार असतं. अपूर्वा वॉकिंगसाठी निघून जाते आणि त्याच वेळेला तोच मास्क मॅन आता तिच्या मागे येतो आणि तिच्या हातामध्ये काहीतरी चिठ्ठी देतो. तिच्या हातात चिठ्ठी दिल्यावरती इकडे तोपर्यंत अथर्व आणि मानसी खाली येतात आणि ते काय तिकडे असं म्हटल्यावरती आकाशभूमी खूपच पॅनिक होतात. आणि त्यानंतर आकाश म्हणतो, कालचं काही राहिलं असेल का, त्याने काहीतरी कुठेतरी ठेवला असेल का स्पीकर, तो स्पीकर आहे का? दोघं जण इतके पॅनिक होतात की इकडे तिकडे पाहायला लागतात, तिथे खरं तर काहीच नसतं, पण तरी सुद्धा दोघांना धक्का बसतो. इकडे तो मास्क मॅन अपूर्वाच्या हातामध्ये काहीतरी चिठ्ठी देतोय आणि जातोय, पण अपूर्वा ती चिठ्ठी काही हातात घेत नाहीये. आणि त्याच वेळेला अपूर्वा त्याचा पाठलाग करते, पण ज्या वेळेला त्याचा पाठलाग करते इकडे घरामध्ये काहीतरी सस्पिशियस गोष्ट अथर्व, मानसी, आकाशभूमी यांच्या समोर आलेली आहे. आकाशभूमी खूपच पॅनिक झालेत. बरं, आता इकडे अपूर्वाच्या हातामध्ये त्या मास्क मॅन नी लपवून ठेवलेली चिठ्ठी सापडली आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं आहे की तू आकाशला बर्बाद करून पाहतेस ना, तर हे मला माहिती आहे आणि त्याच्या बर्बादीचा एक सोपा मार्ग की तुम्ही तुम्ही आम्ही जवळ आहे, तुझ्या आहे या घरामध्ये सात वर्षापूर्वी घडले घडलेल्या घटनेचा मागोवा घे, जर हे केलंस तर तुला नक्कीच सत्य सापडेल. आता मात्र आकाश त्या मास्कमॅनचा पाठलाग करतोय. इकडे तोपर्यंत अपूर्वा सांगत आहे की रागिणी केसची फाईल ओपन करा, कारण सात वर्षापूर्वी फक्त तेच घडलं होतं. आता रागिणी केसची फाईल ओपन केल्यावरती काय काय सत्य समोर येणार, हा मास्कमॅन कोण आहे, अपूर्वा कोण आहे, अनेक प्रश्नांची उत्तरं मालिकेमध्ये येणाऱ्या काही भागात आपल्याला मिळणार आहेत.